संघाचं खातं आणि अकाउंट ओपन होत असताना मात्र पाहायला मिळतंय. जबरदस्त फटका, ताकदीचा वापर केलाय, टायमिंग देखील प्रॉपर झाला पाहिलंय आणि बॉल चाललाय मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर. अगदी जबरदस्त स्ट्रोक खेचून मारलाय हा बॉल. सात धावा, सेवन ऑन स्कोर कार्ड मात्र पाहायला मिळतोय. बॅकफुटला गेले, बॅकफुट पंच करण्याचा प्रयत्न जरूर झालाय, परंतु बॉल पाठीमागे चाललाय. तिथे लेग बायच्या स्वरूपात मात्र ही धाव धाव फलकावरती जरूर ऍड होईल. एक धाव मात्र जरूर घेतली गेली आहे सिंगलच्या मदतीने. आणखीन एक धाव धाव फलकावरती जरूर ऍड होत असताना पाहायला मिळते. तिथे आठ धावा. ऑन साईडला वळवलाय, मिड ऑन तैनात आहे, तिथे एकच धाव मात्र प्राप्त होईल. सिंगल, नऊ धावा. बॅकफुटला गेला, ऑन साईडला पुल केलाय, शॉर्ट पुल करत असताना मात्र बॉल चाललाय एक टप्पा घेत बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार आलाय. सोमेश्वर चषक दोन हजार पंचवीस चा हा दमदार असा चौकार मात्र पाहायला मिळतोय. तेरा धावा धावफलकावरती लागल्या. मोठी धावसंख्या उभारण्याचा मानस टीम बॅटिंग करणाऱ्या टीमचा मात्र पाहायला मिळतोय. अगदी यॉर्करचा प्रयत्न होता, बायच्या स्वरूपात मात्र ही धाव धावफलकावरती ऍड होईल. बॉल पाठीमागे चाललाय, डिक्लेअर झोनमध्ये एक धाव मात्र प्राप्त होत असताना मात्र पाहायला मिळाली. सिंगल आले, सिंगलच्या मदतीने पुन्हा एकदा धाव फलक मात्र जाऊन पोहोचेल ते म्हणजे चौदा या धावसंख्येवरती. जिथे मात्र पाहायला गेलं तर अगदी षटकाची समाप्ती होते. पहिलं षटक समाप्त, टीमची धावसंख्या चौदा. पहिल्या षटकामध्ये धावा जमवण्याचा प्रयत्न दोन्ही बॅटरच्या माध्यमातून झाला. तिथे एक मोठा फटका आणि एक चौकार महेशच्या बॅटमधून जरूर पाहायला मिळाला पहिल्या षटकामध्ये. दुसरं षटक, संकेतचा पहिला बॉल ऑफस्टिकच्या बाहेर टाकलाय, व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा. अगदी आपण जर पाहायला गेलं तर अवांतर धावसंख्येने मात्र षटकाची सुरुवात करत असताना मात्र संकेतला पाहायला मिळतोय. ओ नारायणसाठी हा बॉल अगदी बॉल हातातून निसटलाय. नो बॉलचा इशारा अंपायरचा आणि फुलटॉस बॉल. तिथे बॉल पाठीमागे जात असताना नो प्लस वन अशा दोन धावा धावफलकावरती जरूर ऍड होतील.
फ्रीडची संधी असेल. टीम बॅटिंग करणारी नारायण बॅट्समन अगदी पाहायला मिळतोय. सोडून दिलाय, ओळखलं पारखलं, व्हाईट बॉलचा इशारा. आणखीन एक एक्स्ट्रा धाव, धाव संख्येमध्ये भर पडेल. अठरा धावा. खराब दिशा, दिशेपासून थोडासा भरकटत असताना मात्र पाहायला मिळतोय. मॅचला गती द्यायची आहे थोडीशी. पुन्हा एकदा खराब लाईन.
एक पण बॉल झाला नाही का?
आतापर्यंत आपण जर पाहायला गेलं तर
पाच बॉल टाकले, त्यातले चार नो बॉल.
पाच बॉल खराब हाताळलेत त्यांनी. अजूनही एकही बॉल झालेला नाहीये, जिथे चार वाईड एक नो बॉल. पुन्हा एकदा व्हाईट बॉल.
झाले एकवीस.
ट्वेंटी वन एकवीस धावा एक्स्ट्राच्या स्वरूपात भरपूर धावा खर्च केल्यात. पूर्ण ओव्हर. आणखीन एक व्हाईट बॉल.
बॉल एक संपते का याची आता?
टोटल सात बॉल एक्स्ट्रा हाताळलेत त्याने.
बॉल झाले आता.
पुन्हा एकदा खराब लाईन. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? टप्पा चुकतोय, लाईन चुकते.
सगळ्या साईड बघितलं.
आता शेवटी यष्टीरक्षक आलेत आणि त्यांना सांगितलंय की तुला कशा पद्धतीने टप्पा हाताळायचा आहे. पाहूयात.
ओव्हर का ना मोय मोय
तेवीस धावा. हा चांगला बॉल, हा चांगला टप्पा तिथे हाताळलाय. कमबॅक केलाय या बॉलवरती संकेतने. आज टप्पा हीच लाईन मात्र तुम्हाला हाताळावी लागेल, कारण ज्या पद्धतीने मात्र सुरुवातीचे जे काही बॉल त्यांनी हाताळलेत थोडीशी दिशेपासून भरकटले होते, परंतु अगदी चांगली दिशा. आता गाडी पटरीवरती आली आहे. ओहो, लोअर फुल टॉस बॉल होता. चांगला टप्पा आता हाताळलाय. कमबॅक करून देणार हा बॉल मात्र पाहायला मिळालाय.
या लेंथने मात्र अगदी चांगली गोलंदाजी होत असताना मात्र संकेतच्या माध्यमातून पाहायला मिळते, जिथे एक्स्ट्रा धावा खर्च करत असताना मात्र त्यानंतर मात्र पुन्हा एकदा व्हाईट बॉल. अगदी दोन बॉल चांगले हाताळल्यानंतर तिसरा बॉल अगदी खराब हाताळलाय. आतापर्यंत पाहायला गेलं तर इनिंग संपली असती, परंतु ह्या एक्स्ट्रा धावा स्कोरर देखील डोक्याला हात लावलाय, बा ही ओव्हर कधी संपते असं झालंय त्याला. पण
बॉल झाली.
चांगला बॉल. टोटल धावसंख्या जर आपण पाहायला गेले तर पंचवीस धावा स्कोर कार्ड वरती ऍड झाल्यात, जिथे एक्स्ट्राच्या स्वरूपात भरपूर धावा संकेतने खर्च केल्यात. बघा पुन्हा एकदा व्हाईट बॉल, अगदी लेग स्टिक वरती मारा होतोय, ऑफ स्टिकच्या वरती बॉल हाताळावा लागेल. ज्या पद्धतीने मात्र स्विंग करण्याची पद्धत. हो, हा बॉल चांगला आहे, ही लाईन चांगली आहे बायच्या स्वरूपात, परंतु एक धाव मात्र प्राप्त होईल टीमच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या ट्वेंटी सेवन, जिथे आपण पाहायला गेलं तर सत्तावीस धावा उळण संघाच्या मात्र पाहायला मिळत आहेत. जबरदस्त स्ट्रोक आहे, बॉल अगदी चाललाय लांब लचक असा षटकार खेचलाय. मिड विकेट सीमा रेषेच्या बाहेर अगदी टायमिंग देखील चांगलं पाहायला मिळालंय. सन्मान्य आदरणीय ज्यांच्या माध्यमातून विशेष सहकार्य करण्यात आलं मनोजी शेलार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत.
मनोज मनोज पुण्यावरून आलाय का?
आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पुणे ते मुंबई प्रवास त्यांचा राहिला आहे आणि महत्वाची उपस्थिती या स्पर्धेमध्ये सोमेश्वर चषकामध्ये मात्र पाहायला मिळते. आता तर सन्माननीय आदरणीय मनोजी शेलार साहेब आपलं स्वागत आहे सोमेश्वर चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक सहाव्यामध्ये. Welcome sir.
वीस रन दिले याने. ओव्हरमध्ये वीस चौतीस झाले.
फायनली ओव्हर संपली आहे. दोन षटक समाप्त होत असताना टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली ती म्हणजे चौतीस. दोन षटक समाप्त झाल्यानंतर टीमची चौतीस धावसंख्या झाली ती चौतीस.
ह्याच्यामध्ये विजेता विजेता असेल ना
हो, मगाशी तर तसंच ठेवलंय.
कुरोशी आणि आता ह्याच्यात जो जिंकेल तो.
माझं मी ते चालू ए निला, ए निला, निला.
वाईट बॉल बॉल झाला काय? बॉलर कोण आहे? बॉलर कोण आहे?
बे दादा, ते बॉलर सांग ना.
अंतिमचं षटक अक्षय घेऊन आलाय. पहिला बॉल व्हाईट बॉल आलाय, परंतु दुसरा बॉल देखील व्हाईट बॉल येत असताना मात्र पाहायला मिळतोय. व्हाईट प्लस वन, दोन धावा. ऍक्शन खूप चांगली आहे, परंतु टप्पा चांगला हाताळावा लागेल.
नाही, नारायण आहे.
जबरदस्त स्ट्रोक, इन साइड आउट फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली बॉल पकडण्याचा प्रयत्न देखील जरूर झाला. कॅचचा कॉल होता, परंतु कॅच शेवटच्या मोमेंटला ड्रॉप होत असताना मात्र पाहायला मिळते. एक्स्ट्रा कव्हर रिजन मधून अगदी क्षेत्ररक्षक वेगाने आले, परंतु बॉल हातातून निसटला, तिथे दोन धावा घेण्यापासून वंचित ठेवू शकले नाहीयेत. टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचले ती म्हणजे एकोणचाळीस या धावसंख्येवरती, थर्टी नाईन. आणखीन एक जबरदस्त स्ट्रोक, बॉल चाललाय सीमारेषेच्या बाहेर, काऊ कॉर्नर. अगदी जबरदस्त स्ट्रोक इथे पाहायला मिळाला. मनगडाची वाप ताकद वापरली जाते, कारण ज्या पद्धतीने मात्र फटके खेचले जात आहेत.
नारायणने मारला ना फोर्टी फाय ना.
पंचेचाळीस धावा, फोर्टी फाय. हुक करण्याचा प्रयत्न, बॉल पाठीमागे चाललाय, एकच धाव मात्र प्राप्त होईल. सिंगल येते, सिंगलच्या मदतीने पुन्हा एकदा धाव फलक पुढे सरसवेल, जाऊन पोहोचेल फोर्टी सिक्स, सेहेचाळीस धावा. गुडब्याचा बॉल ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, जिथे अगदी वेगाने धाव कंप्लीट झाली. एकच धाव इथं असताना मात्र पाहायला मिळाली. सिंगल आली, सिंगलच्या मदतीने धाव फलक पुन्हा एकदा पुढे सरसवेल, जाऊन पोहोचेल सत्तेचाळीस या धावसंख्येवरती, फोर्टी सेव्हन. नेक्स्ट मॅच मध्ये विजेता संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये कोरोशी संघ ही मॅच खेचून मारलाय, लॉफ केलाय बॉलला, पुन्हा एकदा बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवून दिलाय. सोमेश्वर चषक षटकार.
फिफ्टी थ्री झाले.
टीमचं अर्धशतक इथे कंप्लीट होत असताना फिफ्टी थ्री, त्रेपन्न धावा धावफलकावरती.
त्यांनी बॅटिंग घ्यायला पाहिजे होती, लवकर संपले.
आणखीन एक चांगला बॉल तिथे हाताळलाय. मिडॉन तैनात आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे होणार नाही. एका धावेवरती समाधान मानलंय. टीमची धावसंख्या
चोपन्न ना,
फिफ्टी फोर,
ते पाहिजे
पंचावन्न धावांचं टार्गेट सेट केलंय. चला लगेच फिल्डिंग लावून घ्या आवळण टीम, लगेच फिल्डिंग लावून घ्या कारण वेळ मित्रांनो भरपूर कमी आहे. चला मैदानाच्या आतमध्ये आवळण संघ प्लीज लगेच फिल्डिंग लावून घ्या कारण वेळ भरपूर कमी आहे आपल्याकडे.
चार वाजता फायनल घ्यायचे आहे काय? ते
चला लगेच आवळण टीम फिल्डिंग लावून घ्यायची आणि विनंती करेन टीम ओम साई दरे संघ बॅट्समन लगेच पाठवायचे आहेत. चोपन्न धावा चोपन्न धावा धावफलकावर लागल्यात. पंचावन्न धावांचं टार्गेट सेट केलंय टीम ओम साई दरे संघाने.
वडापाव ते ना आहे ना
चला दरे संघ बॅट्समन लगेच पाठवा कारण वेळ मित्रांनो भरपूर कमी आहे आणि आवळण संघ विनंती करेन जास्त टीम मीटिंग घेऊ नका, लगेच फिल्डिंग लावून घ्यायची आहे.
काय विचारतोय संपला असेल, संपवला जबरदस्त आहे बॅग येते कोणाला. अरे अकरा झाले तुम्ही बावीस जण झाले हो. मन्या ए मन्या ए ए मन्या, मगाचपासून पाच जणांना प्रॅक्टिस दिली कॅचिंगची, एकाने पण नाही पकडली.
चला टीम दरे संघ बॅट्समन पाठवा लगेच आणि टीम आवळण संघ फिल्डिंग लावून घ्यायची लगेच. मॅचला सुरुवात करा.
मॅच संपल्या संपल्या लगेच.
मॅच संपल्यानंतर नवलाई केदारनाथ चषक दोन हजार पंचवीस येणाऱ्या येत्या रविवारी आहे. त्यामुळे जशी मॅच संपेल आपण नेक्स्ट संडेचे अर्थातच नवलाई केदारनाथ चषकाचे लॉट्स आपण या ठिकाणी पाडणार आहोत.
मॅच
विनिंग विनिंग ना विनिंग आणि
आणि यानंतर मॅच विजेता संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये कुरोशी संघ अशी मॅच असेल. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिलं षटक मात्र हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती मात्र गोलंदाज विशालला पाहतोय आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये.
बॅट्समन कोण आहे विचार.
बघा टीम दरे संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचा आहे, विनंती करेन. बॅट्समनची नावं माहीत नाही आहेत, त्यामुळे मी डिक्लेअर स्वरूपाची एक धाव मात्र येईल आणि संघाचं खातं अकाउंट ओपन होईल.
काय केला स्कोर? स्कोर काय केला? दऱ्यामध्ये असे वेगळेच पोर आले.
चांगला बॉल तिथे ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळतोय. एक धाव मात्र नक्कीच होते आणि इथे आपण जर पाहायला गेलं तर दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न यशस्वी होताना मात्र पाहायला मिळतोय. तीन धावा धावफलकावर लागल्या आहेत. आणखीन एक चांगला बॉल ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर टाकलेला हा चेंडू, टप्पा थोडासा पुढे ठेवला होता, बीट करून पाठीमागे चांगला आहे. डॉट बॉल येत असताना पाहायला मिळतोय.
आला आला बारा वाजल्यावर आला.
खोल टप्प्याचा बॉल होता, खोदून काढण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळतोय. एकच धाव मात्र प्राप्त होईल, सिंगल येते. ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, परंतु मिड ऑन त्या ठिकाणी तैनात, जास्त काही मिळणार नाहीये. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. सिंगल येते, सिंगलच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल पाच या धावसंख्येवरती. आतापर्यंत पाच बॉलचा खेळ झाला, अंतिमचा चेंडू, शेवटचा बॉल, एकच धाव, ओव्हरची होते समाप्ती. पहिलं षटक समाप्त आणि टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली ती म्हणजे सहा या धावसंख्येवरती. मॅच स्पीडअप करायची आहे, थोडीशी घाई करा. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज सागर आलाय.
पहिला लॉस एकला संपला ना की मग पुढचा चार तसाच संपतो.
बॉल पाठीमागे चांगला आहे. डिक्लेअर सोबतची एक धाव मात्र जरूर प्राप्त होईल. सिंगल येते आणि सात धावा धावफलकावरती लागत असताना मात्र पाहायला मिळत आहेत. इनसाइड आउट फटका खेळण्याचा प्रयत्न, कव्हर रिझन मध्ये क्षेत्ररक्षक आणि त्याच्या आवाक्या बाहेर
दोन आहेत.
तीन असतील. संकेतच खेळ पिक्चर आहेत रे.
दोन धावा प्राप्त होत असताना टीमची धावसंख्या नऊ या धावसंख्येवरती मात्र जाऊन पोहोचली आहे. एक चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर झालाय, परंतु अगदी क्षेत्ररक्षक वेगाने त्या बॉलपर्यंत कॅच तिथे ड्रॉप झाली, परंतु बॅकअप देखील तेवढंच चांगला पाहायला मिळतंय. आणखीन दोन धावा धावफलकावरती ऍड होतील. अकरा धावा धावफलकावरती लागत असताना खोदून काढण्याचा प्रयत्न, बॉल बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न तिथे झालाय आणि दुसरी धाव देखील अगदी सहजरित्या कंप्लीट होत असताना मात्र पाहायला मिळाली. तेरा धावा धावफलकावरती लागल्यात. चांगला बॉल,
ओव्हर झाली.
शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातला. ओव्हरची होते समाप्ती. दुसरं षटक समाप्त झालं. टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली तेरा. सहा चेंडू बेचाळीसची आवश्यकता. चला टीम कुरोशी कॅप्टन येऊन थांबायचं आहे. दादा बॉलर कोण आहे? अंतिम षटक संजयच्या माध्यमातून पहिला बॉल डॉट बॉल आलाय. पाच चेंडू होता, बेचाळीसची गरज आहे. भरपूर मोठं लक्ष तिथे पाहायला मिळतंय.
चांगला बॉल तिथे हाताळलाय, पण फटका देखील चांगला पाहायला मिळतोय. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील कंप्लीट होत असताना सिंगल डबलने काही होणार नाहीये. पूर्णपणे सामना हा अगदी आपण जर पाहायला गेला तर आवळण संघ आवळण टीमकडे मात्र झुकताना मात्र पाहायला मिळतोय. जिथे फिल्डिंग करत असताना दरेज संघाने मात्र ज्या पद्धतीने मात्र फील्ड गोलंदाजी राहिली ती अगदी महत्वाची होती, कारण गोलंदाजी करत असताना मात्र एक्स्ट्रा धावा त्या रोखल्या असत्या तर कुठेतरी हा सामना अगदी तुमच्या बाजूने राहिला असता. परंतु अगदी अगदी चित्र अगदी सोपं झालंय मैदानाच्या आतमध्ये.
पटापट लिही आणि तुला काढून देतो. ठीक आहे.
चला टीम कुरोशी संघ कॅप्टन या, नेक्स्ट मॅच तुमची आहे. औपचारिकता आता शिल्लक राहिली आहे.
म्हणजे लॉट्स क्लिअर होईल, झालं मग.
चांगला फटका खेळला गेलाय, झेल घेण्याचा प्रयत्न, परंतु खूप वेळानंतर मात्र हा चौकार मात्र पाहायला मिळाला.
सागऱ्या
परंतु पराभवाचं अंतर कमी करणार हा चौकार अगदी पाहायला मिळतोय.
शेवटचा बॉल ना?
शेवटचा बॉल. चला टीम कुरोशी संघ या आणि कॅप्टन आवळण कॅप्टन आपण देखील यायचंय.
आता तुम्ही स्पीडअप घ्या बोलताय तर मग आता काय बोलवा. <laughs>
ये ये, चल चल लवकर ये, ये बाहेर ये. हा चल चल चल, ये. कोण आहे कॅप्टन, कोण आहे?
चला या मॅच मध्ये मात्र विजेता संघ आवळण राहील.